एक हसत खेळत चेहरा, एक दमदार कलाकार आणि आज एक मोठी बातमी. हिंदी आणि पंजाबी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता म्हणजेच मुकुल देव यांचं निधन झालं आहे. त्यांच्या जाण्याने बॉलिवूड आणि टीव्ही इंडस्ट्रीवर शोककळा पसरली आहे. आर राजकुमार, जय हो, वजूद, कोहराम यासारख्या सुपरहिट चित्रपटात आपल्या अभिनयाने ओळख मिळवणारे मुकुल देव केवळ वयाच्या चौपन्नाव्या वर्षी आजाराशी झुंज देत दिल्लीत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दहा दिवसापासून ते आजारी होते. त्यांच्या निधनाची माहिती अभिनेते विंदू द्वारा सिंग यांनी दिली असून आज संध्याकाळी पाच वाजता दिल्लीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. मुकुल देव यांनी आपल्या अभिनय प्रवासाची सुरुवात केली होती टीव्हीवरून आणि त्यानंतर महेश भट यांच्या दस्तक चित्रपटातून त्यांनी मोठ्या पडद्यावर एंट्री घेतली. सुष्मिता सेन सोबत त्यांची जोडी झळकली आणि प्रेक्षकांच्या मनात घर केलं. त्यानंतर मागे वळून न पाहता अनेक हिंदी, पंजाबी, तेलुगू, बंगाली आणि मल्याळम चित्रपटामध्ये त्यांनी आपला ठसा उमटवला. त्यांनी फिअर फॅक्टर इंडियाच्या पहिल्या सीझनचे सूत्रसंचालनही केलं होतं. अभिनेता राहुल देव यांचे ते थोरले बंधू होते. त्यांची शेवटची झलक पाहायला मिळाली होती अंत the end या चित्रपटात आणि आज त्यांच्या शेवटच्या प्रवासाला हजारो डोळे अश्रुत न्याळलेल्या नजरेने निरोप देत आहेत. सहकारी, दिग्दर्शन आणि चाहते सगळ्यांच्या मनात एकच भावना, एक गुणी अभिनेता हरपला, पण त्याच्या आठवणी कायम आपल्या हृदयात घर करून राहतील. मुकुल देव, तुम्ही पडद्यावर अमर राहाल. तुमच्या आत्म्यास शांती लाभो.